ताज्या बातम्यांसाठी MH news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कार दुभाजकाला धडकल्याने झालेल्या अपघातात कारमधील 6 वर्षाचा बालिकेचा मृत्यू झाला. हा अपघात पंढरपूर पुणे महामार्गावर दसूर पाटी नजीक, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे झाला. या अपघातात कडेगाव पलूसचे प्रांताधिकारी रणजित भोसले यांची कन्या इशिता रणजित भोसले, वय 6 वर्षे, राहणार राजवडी, तालुका माण, जिल्हा सातारा हिचा मृत्यू झाला. याबाबत अधिक माहिती अशी की मंगळवारी नुकताच इक्षिता हिचा वाढदिवस झाला होता. या दिवशी सर्व कुटुंबियांनी मोठ्या उत्साहात तिचा वाढदिवस साजरा केला. तर वाढदिवसाच्या दुसऱ्या दिवशी काल बुधवारी तीन प्रांताधिकारी भोसले यांचे सासू सासरे, इशिता आणि अन्य नातेवाईक असे एकूण पाच जण राजवाडीहून मोटर कारने पंढरपूरला देवदर्शनाला जात असताना दुपारी 3 वाजेच्या सुमारास पंढरपूर महामार्गावर दसूर पाटी नजीक सदर कार रस्त्याच्या दुभाजकाला जोरदार धडकली. या अपघातात डोक्याला मार लागून इक्षिता गंभीर जखमी झाली. त्यानंतर नातेवाईकांनी तिला अकलूज येथील हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलं, परंतु डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. तर अपघातात मोटर कारमधील अन्य चार जण किरकोळ जखमी झालेत. MH news चॅनलसाठी शौकत पठाण, माळशिरस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.